शुभ सकाळ मित्रांनो, मी विनोद परब तुमचे स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहे घराच्या खालच्या साईडला, जिथं पाणी भरलेलं होतं. आता सर्व पाणी गेलं आहे, चिखल झालं आता फक्त. हे बघा, आता कोपरे दिसत आहेत सर्वांचे. पाणी कमी झालं, आता इथे थोडंसं राहिलं. कालपासून पाऊस कमी आहे. रात्री पडलो काय रे? नाही ना, सकाळी ऊन होता. हे तिघ जण आले आता माझ्याबरोबर, कृतिक, स्वराज, अनन्या. कृतिक गावाकत राहता. स्वराज आज जाईल मुंबईला आणि आम्ही 31 तारखेला जाणार आहे.
कोण जाणार?
त्या तळ्यात इकड आहे ना, हा बंद आहे ना,
इकडनं.
हायना पण ना थैना पण ना.
आहे ना. चल मग तळ्यातलं पाणी कमी झालं काय बघूया.
आई चांगली आहे. हा.
तळ्यातलं पाणी आता
हा, तो बीच क्रॉस करायची माहिती आहे?
इथे झाड
ए ए ए
आपण गेले झाडावर बसून फोटो काढलेली होती.
अरे, माहिती आहे आपण एकदा ब्रिज क्रॉस करत होतो पाण्याच्या आतमधनं, इकडून ते त्या साईडला जात
हवा मस्त लागते इथे.
पप्पा, ही बावडी बघा किती भरली.
होतो.
माहिती आहे.
ए कोण
किती भरली या.
अनु पाटीरा,
भरली रे. ऐक ना माझं, उभे आपले ते आपण माहिती आहे अनु.
बाबा थांबा, मी नारळ पडलाय का बघून येतो.
ए अनु, माहिती आपण पहिला रस्ता क्रॉस केलेला.
नारळ पडलाय का बघून येतो.
अनुच्या मामाच्या झाड.
बघूया आपण एकदा रस्ता क्रॉस करून.
काय नाही क्रॉस करायचं.
कडे आहे.
ये अनु, चल घरी चल.
तेव्हा हसून या बघूया.
हे कुर्तीचं वाड आहे पप्पा.
माहिती.
हा रे कृतिक.
जा वर जा, आमच्या इथे तो हा बघ जायचं.
अरे बापरे, मी अडकलोय रे. अनु काय जातो गो?
नारळ बघायला.
तीनच पावटाने लावले, मग आपला तळ तळ एकदम कम्प्लीट होणार.
कमी झालं पाणी,
तीनच पावटाने लावले भरवाचे.
पूर्णच भरलेलं आहे त्या दिवशी,
आणि बाहेरपर्यंत पाणी आलेलं,
पूर्ण बाहेरपर्यंत आलेलं पाणी.
आता तीनच पावटाने राहिले.
कमी झालं. त्या दिवशी बघितलं किती पूर्ण तिथपर्यंत भरलेलं पाणी, आता कमी झालं.
जरा हा बाप्पा अरे जाऊ दे.
अच्छा.
हा दोन आहेत, दोन.
ती एक तिकडे पुढे आहे.
जाईन नाही तर मी काय झाड आहे की
हा पण आमचाच माड आहे.
देऊन
अरे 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 बाजू
पण देव आमच्या घरातलं म्हणजे तो आमचा पण माड.
मारलास तोंडावर.
आता प्रांजलचा मारतो, तुझा पण मार.
चल उडी मारा.
हे बघ.
ये आणि ये.
माड आहे.
हे बघ.
तेव्हा आठवण बाबा आले.
मम्मी
बाबा त्या माडात नारळ नाही पडले.
मम्मी त्या पडल्या असतील तुमच्या. नाही इकडूनच आता जात होतो इथे,
नाही
इकडं फिरून आलो.
तिथे जात होतो आता.
मला यायला जमलंच नसतं तिकडून, पण मी इकडून आले.
आम्ही तिकडे.
तुला काय येत?
चला
मला काय नाही येत आता. बघ पाणी पूर्ण निवडलं ना, पूर्ण गेलं पाणी.
पाणी पूर्ण गेलं,
त्या दिवशी किती भरलेलं होतं, हेच पूर्ण किती भरलेलं.
इकडचं पाणी बघ, इकडचं पाणी बघ.
अरे काय समुद्र वगैरे इथे माहिती मधनं ब्रिजवर जात होतो ना, एवढं मध्ये होतं ना माहितीये. त्या साईडला
रस्त्याच्या कडेक टेकलेलं पाणी.
पाणी वरती वरती येतं लागलं.
काल बघितलं नाही बघा चिखल बघा, इथपर्यंत पाणी होतं काल.
छोटे मासे ते बघा.
सरत
ते पायऱ्या वाटतात ना थंयसर, ते होते
ए बाबा बोलतात
बघा, ते पायऱ्या वाटतात ना लांबून बघा.
ही बघ तुमची गाडी, ही बघ तुमची गाडी, ही बघ, ही बघ, ही विमलेश्वर.
मम्मी आपली गाडी पुढे ही ना, ही ना मस्त गाडी आहे रे, मस्त आहे गाडी.
ही बघ पाठी पण एक विमलेश्वरच आहे.
मग ते आमची कोणती आहे?
तिला तर सामान नाही करायचं.
अण्णांना विचार आधी कुठं तुमची.
बाय.
तर आता आम्ही चाललोय devgad beach वरती.
आणि हा आता चाललाय बँकेतून, तो झोपलाय बघा.
हो, हाफ डे घेऊन आलाय devgad बीचला जायचं म्हणून.
मला गरम होते म्हणून इकडे बसलो.
तुला गरम होते म्हणून.
इथे बसले कारण की
तिकडचं खोललं नाही ना.
पावसामुळे हे सगळं पॅक केलेलं आहे. तर आत्ताच स्वराज आणि ताईला मुंबईच्या गाडीत बसवलाय, ते गेले. काल जायचं देवगडचा प्लॅन होता, तो कॅन्सल झाला कारण की संध्याकाळी लेट झाला म्हणून तो कॅन्सल झाला कालचा प्लॅन, म्हणून त्यांना जायला भेटलं नाही. मग आज आम्ही प्लॅन केला आहे, पण त्यांना मुंबईला जायचं होतं आज, आजची तिकीट होती त्यांची, त्यांना बसवलं आणि आता आम्ही चाललो देवगड बीचवरती. तर आपण आता देवगड बीचवरती पोहोचलो आहोत आणि गाडी आता पार्किंगला लावतायत.
पार्किंग
फुकट मध्ये लागलेला तो व्हिडिओ कट कर.
अजून पुढे गाडी लावायची असेल तर फोर व्हीलरचे 50 आणि टू व्हीलरचे 20 रुपये काहीतरी घेतात. तर चला बीच जवळ.
देणार तर पैसे सांग.
पवनचक्की बघा, देवगडची पवनचक्की ही काय तर मग एवढे मोठे किती आहेत ब
कशासाठी ती काय पाठी पण ती कशासाठी आहे?
छत्री छत्री आण.
फॅशन शो साठी.
चप्पल नाही घालणार काढले जवळ ठेवलेत बघा.
तिकडे पण आहे.
तुम्ही कसे येताल आज? त्या त्या साईडने उतरायचा.
हे सगळीकडे
ते बघ.
हा किती पैसे देतात?
काय पकडीत नाही हो
रिक्षाला रिटर्न जातात ना.
रिक्षा काय ती भाडी मारू घेणार ते ते तुका या नाही फाईन ना उलट चान्सच जातात त्याच्यातले.
इथे पार्किंगसाठी जागा आहे.
ये बाबा.
अरे
हे तुमची बघ कशी मुंबई ते काय स्टेशन जातात तसं आम्ही आपला इकडे.
ही बघ बाबा लाकडाची
खाली बघ, खाली बघ, खाली बघ.
खाली पडशे अडकून.
या बंद केलाय नाही काय?
बंद असं वाटतं.
बंद केलाय ना,
पाणी येतं ना म्हणून बंद केलं.
बंद केला नाही तर
काय
मस्त वाटतं ना.
हे तो काय आमच्या
चल चल, तो नाही चालू इथं. हा
हे बघा फुलं.
कशी लाटा येतात बघ.
देवगड बीचचं गार्डन. बसा
सुरुवात केला.
बसा, फोटो काढूया बसा.
आणि बस.
वरून खाली यायचं एवढं चालत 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 चालत. आणि त्या साईडला devgad किल्ला आहे, पण ती वाट दुसरीकडनं आहे. जास्त पाण्यात पुढे जायला देत नाही, कारण की खूप रिस्की आहे इथे.